Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील तिनटेंबा परिसरातील हनुमानदादा मंदिराचा जीर्णोद्धार, रंगावली काठी उभारणार भव्य व मनमोहक श्रद्धास्थान. नवापूर शहरातील तिनटेंबा परिसरातील नागरिकांसाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा ठरलाय. रंगावली नदीच्या पवित्र काठावर स्थित स्वर्गेश्वर हनुमानदादा मंदिराच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर भव्य जीर्णोद्धार उपक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात करण्यात आला. या जीर्णोद्धारामुळे मंदिराला आधुनिक आणि सुशोभित स्वरूप लाभणार असून नदीकाठच्या परिसरात एक आकर्षक आणि शांततामयी धार्मिक स्थळ साकारले जाणार आहे. परिसरातील भाविकांच्या धार्मिक भावना व जिव्हाळ्याशी निगडीत असलेल्या मंदिराचा कायापालट होत असल्याने स्थानिकांमध्ये मोठी उत्सुकता आणि आनंदाचे वातावरण आहे. जीर्णोद्धाराचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते विश्वास बडोगे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक आशिष मावची आणि भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष दिनेश चौधरी, बापूसाहेब रामचंद्र ततार यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व मान्यवरांनी परिसरातील नागरिकांच्या आणि तरुणांच्या एकजुटीचे कौतुक करत हा उपक्रम नवापूर शहराच्या धार्मिक व सांस्कृतिक वैभवात नवे पर्व आणेल असा विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी बोलताना मान्यवरांनी सांगितले की भाविकांच्या सहकार्याने व उत्साहाने हे मंदिर लवकरच अधिक सुंदर, स्वच्छ आणि भव्य रूपात भाविकांसमोर उभे राहील. परिसरातील सौंदर्यवर्धन, हरितीकरण आणि प्रकाश योजनेवर भर देण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. उद्घाटन सोहळ्यानंतर दुपारी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तिनटेंबा परिसरासह नवापूर शहरातील अनेक नागरिकांनी भक्तिमय वातावरणात प्रसादाचा लाभ घेतला. या जीर्णोद्धार उपक्रमामुळे तिनटेंबा परिसराला नवी ओळख मिळणार असून येत्या काळात हे ठिकाण धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.